नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, भारतीय संस्कृतीमध्ये गाईला आईचे स्थान दिलेले आहे. तिला गोमाता असे संबोधलं जातं. तसेच गाईपासून मिळणारं जे दूध आहे त्याला संपूर्ण अन्न असं म्हटलं जातं आणि ते अतिशय उपयुक्तता त्याची या ठिकाणी आहे. ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोक गोपालन करताना दिसत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने समावेश होतो आहे देशी गोवंशाचा. परंतु अलीकडच्या काळामध्ये देशी गोवंशाची संख्या ही रोडावताना दिसत आहे. ही संख्या जर आपल्याला वाढवायची असेल तर निश्चितच त्याच्यामध्ये पैदासी झाली पाहिजे. म्हणजेच आपल्याला पैदासीसारखे त्या ठिकाणी प्रयोग करावे लागतील आणि असाच एक विषय या ठिकाणी आपण आज चर्चेला घेतलेला आहे. उन्नत गोसंवर्धन जर आपल्याला करायचे असेल तर त्याकरता पैदासीचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला सहभाग आढळून येतो. या विषयावर चर्चा करण्याकरता आज आपण आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेला आहे डॉक्टर क्रांती खारकर मॅडम यांना. मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. डॉक्टर क्रांती खारकर या सहाय्यक प्राध्यापक म्हणून नागपूर पशु वैद्यक महाविद्यालय नागपूर या ठिकाणी कार्यरत आहेत. मॅडम, कार्यक्रमाच्या सुरुवातीला मला आपल्याला विचारायचं आहे की भारतीय संस्कृतीमध्ये आपण गाईला गोमाता असे संबोधतो, तर गोमाता हा जो दर्जा दिलेला आहे तर असं काय विशेष महत्त्व आहे गाईचं की ज्यामुळे तिला आपण गोमाता असं संबोधलेलं आहे, काय सांगाल?
सर, आपण पहिलेपासूनच म्हणतो की गोमाता हा शब्द वापरतो आहे, तर अथर्व वेदात सुद्धा असं लिहिल्या गेलेलं आहे की हे गाई, तू प्रथमतः आम्हास दूध दे, त्यानंतर तू आमच्या शेतीचा भार उचल व अखेर तू आमचा दुधाधान्याने राष्ट्र जे आहे ते बलवान बनव. म्हणजेच काय, तर आपला एक पहिलेपासून संस्कृतीमध्ये अविभाज्य असा घटक राहिलेला आहे. जर आपण त्याही आधीचं जर बघितलं तर जे कृष्ण आहे त्यांना गोपाळ असं म्हटलं जातं, गोपालक असं म्हटलं जायचं आणि त्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या कार्यातून, त्यांच्या प्रसंगातून आपण हे बघितलेलं आहे की त्यांनी गायींचं जे आहे व्यवस्थापन केलेलं आहे, त्यांचं संवर्धन केलेलं आहे आणि म्हणूनच बलरामांना सुद्धा कृषी पालक म्हणून असं, गोपालक म्हणून असं म्हटलं जायचं आणि ह्यामुळे एक आपल्याला एक अविभाज्य घटक असाही दिसून येतो. यासोबतच आपण बरेचसे उदाहरणं पाहिलेले आहेत की आपल्या इथे जे नाणं असतं त्या नाण्यावर सुद्धा पहिलेपासून जे आहे एक असं भव्य दिव्य असं गाईचं चित्र आपल्याला दिसेल किंवा पुरातन अशा इमारती आहेत, मंदिरं आहेत, त्यामध्ये सुद्धा आपल्याला गाईची जी कलाकृती आहे ती दिसून येते.
बरोबर.
म्हणजे हेच दर्शवतं की आपल्या संस्कृतीमधला जो आहे हा एक अविभाज्य घटक राहिलेला आहे. पण यासोबतच आपण एक हेही बघतो की आपण जे काही सण आपण सोहळे म्हणून हे करत असतो, साजरे करत असतो, तर त्या सणामध्ये गाईचं एक आपल्याला तिने जे काही दिलेलं आहे त्याबद्दल आपण कृतज्ञता वर्तवण्यासाठी म्हणून आपण दिवाळीमध्ये जे आहे तिची एक दिवस पूजा करतो. तसंच आपण हेही पाहतो की एक महाराष्ट्रात जो आहे पोळा हा सण हा खूप चांगल्या पद्धतीने, मोठ्या पद्धतीने आपण जो आहे उत्साहात साजरा करतो आणि त्याच्या साजरा करण्याच्या मागे एकच आहे की हे जे काही आपल्याला बैलाने आजपर्यंत शेतीकामासाठी मदत केलेली आहे, आपल्या शेतीचा भार उचललेला आहे, त्याच्या प्रती आपण आदर असा व्यक्त करण्यासाठी म्हणून महाराष्ट्रात हा सण साजरा केला जातो आणि त्याचा आपल्या इथे भारतभर जो आहे तो पसरलेला आहे किंवा त्याच्यासाठी माहिती पूर्ण पोळ्याची भारतभर गाजलेला आहे. तर आपण वेगवेगळ्या सणातून, जसं बलिप्रतिपदा म्हटलेलं आहे, पोळा आहे, अशा वेगवेगळ्या सणातून सुद्धा आपण एक आदर व्यक्त करत असताना दिसतो सर.
अच्छा, या ठिकाणी आपण सांगितलं की गायींचं हे पौराणिक महत्त्व आहे आणि भारतीय संस्कृतीमध्ये जे विशिष्ट सण आहेत त्यामध्ये गाय असेल किंवा ज्याला आपण या ठिकाणी बैल पोळ्याचा उल्लेख केला तर विशिष्ट सणामध्ये या सगळ्या गायींचं आणि बैलांचं या ठिकाणी महत्त्व आहे. जसं आपण संस्कृतीमध्ये महत्त्व आहे त्याचप्रमाणे आपल्या भारताची, आपल्या देशाची जी अर्थव्यवस्था आहे तर ही अर्थव्यवस्थासुद्धा आपण बरेचदा म्हणतो की कृषीवर आधारित आहे आणि कृषीशी संबंधित जे व्यवसाय आहेत, जसं या ठिकाणी आपण म्हणूया की दुधाचा व्यवसाय, तर कृषीसोबतच दुधाचा व्यवसाय, तर दुधाच्या व्यवसायामधून या ज्या गायी आहेत तर यांचं काय महत्त्व त्या ठिकाणी आपल्याला सांगता येईल मॅडम?
आपण जसं म्हटलं की भारत हा जो आहे हा कृषीप्रधान देश म्हणून आजसुद्धा ओळखला जातो आणि ह्यामध्ये जो आहे अर्थव्यवस्थेत खूप मोठा वाटा जो आहे कृषी अर्थव्यवस्थेत आपल्या दूध उत्पादनाचा सुद्धा आहे. आणि मग आपण जर बघितलं की जनावरांची संख्या काय आहे, तर आपल्या भारतामध्ये गायींची संख्या जी आहे ती 192.49 दशलक्ष टन एवढी आहे, जो की आपण म्हणतो की जगाच्या जागतिक स्तरावर जो आहे 17% वाटा आपल्या इथले गाईचा आपल्या देशी गोवंशाने घेतलेला आहे. तर त्यासोबतच आपल्याला हेही बघता येईल की भारत हा जो आहे जागतिक स्तरावर एक नंबर म्हणून दूध उत्पादनात ओळखला जातो. सो प्रथम ओळखल्या गेल्यावर आपल्या इथे जे आपण उत्पादन म्हणतो ते जागतिक स्तरावर आपल्या भारताचं जे आहे 187.75 दशलक्ष टन एवढं आपलं दूध उत्पादन आहे. आणि याचा जो दुधाची उपलब्धता जर आपण बघितली तर 194 ग्रॅम प्रतिदिवस एवढं जे आहे प्रति व्यक्ती एवढं दुधाची उपलब्धता जी आहे ती भारतामध्ये आहे.
उपलब्ध
तर आपण यावरूनच समजू शकतो की आपल्या इथे दुधाचं फार जास्त महत्त्व आपल्याला दिसून येतं.
महत्त्व. अच्छा, दुधाचं महत्त्व निश्चितच आहे आणि आपण त्याला संपूर्ण अन्न असं म्हटलेलं आहे.
बरोबर सर.
म्हणजे अगदी लहान बाळापासून तर वयोवृद्ध जे आहेत त्यांच्यापर्यंत आपण दुधाचं हे फार मोठ्या प्रमाणात महत्त्व आहे, अन्नाचा एक महत्त्वाचा घटक म्हणून. मॅडम, या ठिकाणी मला विचारायचं आहे की भारतीय गोवंश, तर भारतीय गोवंशामध्ये प्रामुख्याने अशा कोणकोणत्या देशी गोवंशाच्या जातींचा उल्लेख आपण करू शकतो आणि त्या गोवंशाबद्दल आपल्याला काय सांगता येईल मॅडम?
आपण जर भारतीय गोवंश जर म्हटलं तर आपल्या इथे पाहायला गेलं तर भारतात पूर्णपणे 53 अशा गाईच्या जाती आहेत ज्या नामांकित जाती म्हणून ओळखल्या जातात. आणि NBAGR म्हणून एक संस्था आहे सर कर्नाल इथे, ती त्यांना रजिस्टर करतं.
अच्छा,
सो आपल्या इथे 53 जोड्या जाती आहेत त्या रजिस्टर्ड आहेत भारतामध्ये. आणि त्यामधल्या आपल्या महाराष्ट्रात जर बघितलं गेलं तर 7 जाती आहेत.
बरं,
मग 7मध्ये आपण सगळ्यांना आधीपासून बघतो आहोत की 7 जाती आहेत, पण याच्यापूर्वी आपण जाऊ की भारतामध्ये ज्या काही गायींच्या जाती आहेत त्यांच्या उपयोगितेप्रमाणे 3 प्रकारात विभागल्या गेलेल्या आहेत. पहिला आपण जर बघितलं तर दूध उत्पादनासाठी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जाती. दुसरं जर आपण बघितलं तर द्विउद्देशीय म्हणजे दूध उत्पादन आणि सोबतच त्यांचा बैलांचा जो जो काही वापर आहे तो शेती कामासाठी म्हणून केला जातो. आणि तिसरं म्हणजे शेती कामासाठी, भार कामासाठी म्हणून वापरल्या जाणाऱ्या गायींच्या जाती. अशा 3 जाती आपल्याकडे मुख्यत्वे करून दिसून येतो. जर आपण भारताचं पाहायला गेलं तर आपल्याला माहिती आहे साहिवाल, जी पूर्वकाळ काळापासून आपल्याकडे आहे आणि साहिवाल हे गावसुद्धा आपल्याला माहिती आहे.
अगदी
सो साहिवाल, त्यानंतर गीर जी जागतिक स्तरावर आजकाल फार जास्त फेमस आहे गीर. त्यानंतर आपण तिसरं म्हणू शकतो रेड कंधारी. सर, आपल्याला माहिती आहे की भारतामध्ये पूर्वकाळपासून साहिवाल ही जात एक ओळखल्या जाते आहे.
हां हां, बरोबर.
त्यानंतर गीर जिला आपण जागतिक स्तरावर नामांकन मिळालेलं आहे. त्यानंतर रेड सिंधी आणि थारपारकर ह्या ज्या आहेत ह्या दूध उत्पादनासाठी म्हणून ओळखल्या जातात. तर द्विउद्देशीय म्हणजे दोन्ही यात वापरल्या जाणाऱ्या म्हणून आपण म्हणू शकतो की कांकरेज आहे, आपली देवणी आहे, ह्या द्विउद्देशीय म्हणून ओळखल्या जातात. तर मग आता शेती कामासाठी वापरल्या जाणाऱ्या तर आपण म्हणू शकतो की तुमची रेड कंधारी, त्यानंतर खिल्लार झाली, कांकरेज झाली, ह्या सगळ्या ज्या आहेत ह्या शेतीकामासाठी म्हणून वापरल्या जातात सर, किंवा त्याचा आपण उपयोग करून घेऊ शकतो असंही म्हटलं जातं.
हो, अच्छा,
मग आपल्या महाराष्ट्रात जर बघितलं गेलं तर आपल्या इथे 7 नामांकित जाती आहेत. त्यामध्ये पहिलेपासून आपण म्हणू शकतो आपल्या भागातली विदर्भातली जी आहे ती गौडाऊ आहे. त्यानंतर तुम्हाला मराठवाड्यात जी आढळून येते तिला आपण म्हणू शकतो रेड कंधारी. त्यानंतर आपल्या इथे देवणी म्हणून आहे, त्यानंतर खिल्लार आहे, त्यानंतर डांगी आहे आणि कोकणामध्ये कोकण कन्याळ आहे आणि आताच नामांकित झालेली किंवा ज्यांना रजिस्ट्रेशन नंबर मिळालेला आहे ती आपण म्हणू शकतो का हां
बरं, या सर्व जाती देशी गोवंशामध्ये यांचा समावेश होतो. मॅडम, या ठिकाणी मला विचारायचं आहे की सध्या परिस्थितीत या देशी गोवंश जो आहे, वेगवेगळ्या जातीचा उल्लेख आपण या ठिकाणी केला, तर यांची सध्या काय परिस्थिती आहे भारतामध्ये? म्हणजे आपल्याला सुरुवातीला आपण बोललो की देशी गोवंश जो आहे त्यांची संख्या ही रोडावत आहे, पण हे चित्र आपल्याला बदलायचं आहे, तर सध्या काय परिस्थिती आहे याबद्दल काय सांगता येईल की त्यांची संख्या कशामुळे हे कमी होत आहे किंवा हे एकंदरीत चित्र काय आहे?
बरोबर आहे. आपण असंही म्हणू शकतो की भारत जेव्हा स्वतंत्र झाला तेव्हाच स्वातंत्र्यपूर्वीच्या काळातच आपल्याला असं दिसलं की इंग्रजांनी जे आहेत दूध उत्पादन वाढावं म्हणून बाहेरच्या काही विदेशी जाती आपल्या इथे आणल्या, जेणेकरून त्या ज्या आहेत त्या विदेशी जाती दूध उत्पादनासाठी म्हणून ओळखल्या जायचं.
हो,
त्यांच्या दूध उत्पादन हे फार जास्त होतं. मग त्यांनी भारतातलं दूध उत्पादन वाढवावं म्हणून त्यांनी त्यांचा जो वापर जो आहे तो करायला लागलेत. पण मग नंतर भारत स्वतंत्र झाल्यावरही आपण माहिती आहे की पंचवार्षिक योजनेत संकरीकरण ह्याचा खूप जास्त वापर केला गेलेला आहे.
अगदी
मग संकरीकरण जे काही आहे आपण त्याला म्हणू की दुग्ध क्रांतीमध्ये जे आहे याचा संकरीकरणाचा वापर केला गेला.
क्रांती, धवल क्रांती त्या ठिकाणी झाली,
धवल क्रांती आपण केल्या गेलेली आहे.
केली
आणि मग धवल क्रांतीमुळे काय झालं की आपल्या इथे जे काही प्रमाण असायला पाहिजे होतं देशी गोवंशाचं ते कमी कमी होत गेलं, संख्या रोडावल्या गेली हळूहळू.
देशी गोवंशाचं, हां, ते पर्यायानं कमी कमी होत गेलं.
आणि संकरित जे आहे त्याची आपण आपल्या इथे संख्याच एवढी जास्त होती की आपण जे आहे गावठी स्तरावर जे आहे, गावाच्या स्तरावर जे आहे, आपण त्याची संख्या पूर्णपणे मेंटेन करू शकलो नाही. जी की आपण म्हटलेलं होतं की 50% किंवा 62.5% एवढंच जे आहे विदेशी जे आहे गाईचं आपल्या इथे आपल्या गायींमध्ये येऊ द्यायचं आहे ब्लड, पण तेवढं न होऊ देता आपल्या इथे काय झालं, त्याच्यावरती गेलं आणि त्याच्यावरती गेल्यामुळे आपल्याला आता सध्याच्या काळात काय दिसतं आहे की संख्या जी आहे ती नाही विदेशी आहे, नाही संकर म्हणू शकतो आणि नाही देशी.
अच्छा, हां हां,
मग आपल्या इथे आपण नवीन शब्द वापरला गेला आहे गावठी जनावरं, जी 75% जवळपास किंवा त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला दिसून येऊन राहिलेले आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे अलीकडच्या काळामध्ये गावठी जनावरं जी आहेत ती त्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे आणि सुरुवातीला जे संकरीकरणाचे धोरण राबवण्यात आलं त्यामध्ये देशी गोवंश जो आहे ते देशी गोवंश त्याची संख्या कमी झाली आणि संकरीकरण या ठिकाणी वाढलं.
हां हां हां, बरोबर, अगदी बरोबर.
तर मंडळी, या ठिकाणी आपण उन्नत गोसंवर्धन आपल्याला कशा प्रकारे करता येईल आणि त्याच्यामध्ये पैदासीचा प्रयोग आपल्याला करायचा आहे या विषयावर ही चर्चा आपण अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. आपण कुठेही जाऊ नका, तत्पूर्वी घेऊया एक छोटीशी विश्रांती. बघत रहा कृषीदर्शन. मंडळी, ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं परत एकदा कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आपण चर्चा करतो आहे उन्नत गोसंवर्धन आपल्याला करायचं असेल तर त्याच्यामध्ये पैदासीचा जो प्रयोग आहे तो आपल्याला कशा प्रकारे करता येईल. मॅडम, या ठिकाणी मला विचारायचं आहे की गोसंवर्धन आपल्याला करायचं आहे आणि आपल्याला ही संकल्पना मोठ्या प्रमाणात राबवायची आहे आणि शेतकऱ्यांनासुद्धा समजावून सांगायची आहे, तर गोसंवर्धनाचा नेमका अर्थ काय आपल्याला या ठिकाणी सांगता येईल, काय सांगाल?
सर, आपण जर असं बघितलं तर गोसंवर्धन म्हणजे काय आहे तर जतन करणं. जतन करताना मग आपण जेव्हा संज्ञा म्हणू तेव्हा आपण असं म्हणू शकतो की जी काही संख्या आहे आपण रोडावत चाललेली आहे, त्यामुळे एकदम कमी होणारी जी संख्या आहे ती पहिले तर वाढवायची आहे. एका संख्येमध्ये आपल्याला आपले देशी जनावरं जे आहेत ते ठेवायचे आहेत आणि त्याच्यानंतर त्यांच्या व्यवस्थापनेतून त्यांची संख्या वाढवायची आहे, जेणेकरून आपल्या येथे जे A2 milk आपण सतत शब्द वापरतो आहे त्याचं प्रमाण वाढेल.
हो,
म्हणजे आपल्याला संख्या
नक्की त्यांची वाढवायची आहे गोसंवर्धनाच्या माध्यमातून.
त्या संख्या जी काही आहे ती आपल्याला मेंटेन करून नंतर वाढवायची आहे.
हो, गोसंवर्धन हे आपल्याला करायचं आहे, हे आपलं आता ठरलेलं आहे.
हां,
पण गोसंवर्धनाला सुरुवात या ठिकाणी आपण करणार आहोत, त्याची भविष्यामध्ये उपयुक्तता काय राहील याबद्दल काय सांगता येईल मॅडम?
सर, आपण जेव्हा आपल्या भारतीय गोवंश म्हणतो तेव्हा भारतीय गोवंश म्हणत असताना त्यांच्या काहीतरी वैशिष्ट्य आपल्याला आढळून येतं.
अच्छा,
तर मग वैशिष्ट्य आपण म्हटलं तर सगळ्यात पहिले तर उष्णकटिबंधात जे काही आहे ह्या गाई खूप छान आपल्या स्वतःचं बॉडी टेम्परेचर जे काही आहे मेंटेन करून ते स्वतः आपल्या इथे छान प्रकारे जगू शकतात. हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आपण पाहून शकतो. तर जे काही टेम्परेचर, जसं नागपूर आहे, नागपूरमध्ये आपण पाहतो की 45च्या वरती जात आहे. मग 45च्या वरती जाऊनसुद्धा गवळाऊ गाय आरामात टिकून राहते आहे, हे आपण बघतो.
राहते.
मग त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर जे काही रोग असतात त्या रोगाबद्दल प्रतिशक्ती जी आहे, रोगप्रतिकारक शक्ती ज्याला आपण म्हणतो, ती रोगप्रतिकारक शक्ती यांच्यामध्ये आपल्याला खूप चांगली दिसून येते, जी की आपल्याला संकरित जनावरांमध्ये फार कमी आपल्याला आढळून देते.
हो, आढळ.
त्यानंतर परोपजीवी जंतू जे असतात त्यांच्यापासून जे काही आजार होतात त्या आजार आपल्या इथे फार कमी दिसून येतात.
हो,
त्यानंतर जे काही आपण लसीकरण करतो, एकदा आपल्या इथे लसीकरण केलं तर लसीकरण केल्यानंतर आपल्या इथल्या जनावरांमध्ये बहुधा ते काही आजार फारसे आढळून आपल्याला येणार नाहीत किंवा येत नाहीत.
एक
त्याच्यासोबतच आपण असंही म्हणू शकतो की आपल्या ज्या काही भारतीय जाती आहेत यांच्यापासून आपल्याला A2 असं दूध आपल्याला उपलब्ध होतं. त्यानंतर भारतीय जाती म्हटल्यानंतर वैशिष्ट्य काय आहे तर वशिंड आपल्याला दिसतं. एक कपाळ जे आहे आपल्याला ते कपाळ आपल्याला साधं दिसतं. त्याच्यानंतर छान असे शिंग आपल्याला दिसतात आणि आपल्याला गाईमध्ये पोळ दिसून येतं. हे एक वैशिष्ट्य आपण जनावरांमध्ये म्हणू.
वैशिष्ट्य आहे
आणि जे काही आहे हे वैशिष्ट्य आपल्याला शारीरिक वैशिष्ट्य जे आहे ते फिजिकली फिजिओलॉजी जेव्हा आपण जनावरांची पाहतो तेव्हा ते त्यांचे टेम्परेचर जे आहे बॉडीचे ते मेंटेन करण्यासाठी म्हणून याचा वापर केला जातो. म्हणून आपल्या इथल्या ज्या काही जाती आपण म्हणू तर ह्या जे काही आपल्या इथे खाद्य उपलब्ध आहे ते खाद्य उपलब्ध असलेल्या खाद्यावर ह्या छानपैकी सर्वाईव्ह होतात. म्हणून आपण म्हणू शकतो की भारतीय जनावरांचं एक असं वैशिष्ट्य आपल्याला आढळून येतं.
या ठिकाणी आढळून येतं. मॅडम, या ठिकाणी मला विचारायचं आहे की गोसंवर्धन आपल्याला करायचं आहे, पैदाशीद्वारे गोसंवर्धन आपल्याला करायचं आहे, म्हणजे ते चांगल्यात चांगलं झालं पाहिजे, तर त्याकरता आपल्याला काय उपाययोजना करता येतील की ग्रामीण स्तरावरती हे सगळं आमच्या शेतकरी बांधवांना करणं सोयीचं होईल, काय सांगाल?
बरोबर. सर, सगळ्यात पहिले तर आपलं जे धोरण आहे पैदासीचं धोरण, त्या पैदासी धोरणानुसार आपल्या इथे जे काही गावठी जनावरं आहेत त्या गावठी जनावरांचा आपल्याला अपग्रेडेशन करायचं आहे.
हो, बर,
मग नेमके अपग्रेडेशन म्हणजे काय, तर आपल्याकडे जे काही वीर्य तयार आहे उपलब्ध असतं जातीवंत जनावरांचं, त्या वीर्याने आपण त्यांचं संकर करायला हवं किंवा ते वीर्य त्यांच्या पैदाशीसाठी आपण वापरायला हवं, जेणेकरून ती एक जी जात आहे त्या जातीचं प्रमाण आपल्याला वाढत असताना आपल्याला दिसून येईल.
जनावर, बरं,
दुसरं आपण असं म्हणू शकतो की यांच्यामध्ये जिथे वीर्य आपण उपलब्ध करून देऊ शकत नाही अशा ठिकाणी आपण जातीवंत जनावर जे काही ज्या भागातली ती जात आहे त्या भागात आपला वळू आपण उपलब्ध करून द्यायला हवा, जेणेकरून त्या ब्रीडिंग ट्रॅक्ट आपण ज्याला म्हटलं जातं त्या ब्रीडिंग ट्रॅक्टमधलं आपल्या इथे संकर होणार नाही आणि तीच जी जात आहे ती जात आपल्या इथे वाढत जाईल.
अच्छा.
त्याच्यासोबतच आपण एक
म्हणजे पैदाशीद्वारे आपल्याला गोसंवर्धन करायचं असेल तर सर्वप्रथम त्या पैदाशीचा जो एरिया आहे किंवा जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला जे आपले पशुवैद्यकीय दवाखाने उपलब्ध आहेत तर जातीवंत वीर्यमात्रा आपल्याला उपलब्ध करून द्याव्या लागतील, जेणेकरून आपल्याला चांगल्या प्रकारचं गोसंवर्धन या ठिकाणी करता येईल.
बरोबर, हां, बरोबर, उपलब्ध.
मंडळी, या ठिकाणी आपण ही चर्चा अशीच पुढे सुरू ठेवणार आहोत. आपण कुठेही जाऊ नका, बघत रहा कृषीदर्शन. मंडळी, ब्रेकनंतर कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये परत एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या ठिकाणी आपण चर्चा करतो आहे पैदाशीद्वारे उन्नत गोसंवर्धन आपल्याला कशा प्रकारे करता येईल. मॅडम, आपण या ठिकाणी बोलत होता की गोसंवर्धन आपल्याला करायचं आहे तर काही महत्त्वाच्या बाबी आहेत, त्या कोणत्या आहेत?
सर, आपण जसं राज्य धोरण म्हणत आहोत तर सगळ्यात पहिलं तर जो काही आपला ब्रीडिंग ट्रॅक्ट आहे त्या ब्रीडिंग ट्रॅकमधली ती जी जात आहे त्याचंच आपल्याला वीर्य उपलब्ध करून द्यायचं आहे. हा सगळ्यात पहिला पॉईंट. जिथे आपल्या इथे एक जातीवंत जनावर नाही आहे, जसं आपण पाहतो अकोला अमरावती एरिया, तर तिथे आपल्याला जर्सी 50% वीर्य आपण उपलब्ध करून द्यावं आणि त्याची मात्रा किती असायला पाहिजे तर 50 ते 62.5% एवढंच आपण वाढवू. जसं पश्चिम महाराष्ट्र आहे तर पश्चिम महाराष्ट्रात आपण HFचा वापर करू शकतो आणि ते 50 ते 62.5% आपण एवढं ठेवू शकतो. जिथे आपण वीर्याचा वापर करू शकत नाही तिथे त्या ठिकाणी जसं डोंगराळ भाग आहे तिथे आपण जातीवंत वळू जो आहे तो उपलब्ध करून देऊ शकतो. याच्यासोबतच आपण संवर्धनासाठी म्हणून एक म्हणू शकतो की भ्रूण जे आहे, भ्रूण प्रत्यारोपण तेवढा आपण करू शकतो सर.
अच्छा, राज्य शासन यासाठी प्रयत्नशील आहे. जातीवंत जनावरांचं गोसंवर्धन झालं पाहिजे, देशी गोवंश हा वाढला पाहिजे, म्हणजे आपल्याला भरपूर दुधाचं उत्पादन त्या ठिकाणी मिळणार आहे आणि शेतकरी बांधवांना सुद्धा त्यामधून फायदा होईल.
हां
तर शासन स्तरावरती गोसंवर्धन करण्याकरता काही उपाययोजना केल्या जात आहेत का, किंवा काय त्यांनी उपक्रम या ठिकाणी राबविलेले आहे, याबद्दल काय सांगाल?
सर, हो, आपण सगळ्यात पहिले तर देशी जनावरांचं जे काही आहे ते वीर्य उपलब्ध करून देणं, मग त्याच्यासाठी म्हणू शकतो आपण शासन पण कार्यशील आहेत किंवा बायफ हे सुद्धा वीर्य उपलब्ध करून देऊ शकतं, देतं आहे.
अच्छा,
त्यानंतर आपण म्हणू शकतो की भ्रूण प्रत्यारोपण ज्याला आपण म्हणतो ETT lab ह्या आपल्या इथे आहेत.
असं,
जे आमच्या इथलं जे मापसू आहे, मापसूच्या अंडरसुद्धा आमच्या इथे ETT lab available आहे.
हां,
त्यानंतर आपण सेक्स सिमेंट जे आहे ते सेक्स सॉर्टेड सिमेंटचा सुद्धा वापर करत आहोत आपण.
हो,
त्यानंतर एक असंही म्हणू शकतो झिरो नॉन डिस्क्रिप्ट अंडर आपल्या इथे अकोला येथे एक प्रोजेक्ट सुरू आहे जिथे आपण जेवढ्या जाती आपल्या इथे आहे आणि त्यांना नामांकन मिळालेलं नाही आहे त्या नामांकित करण्याच्या मागे आपल्या इथे उपक्रम सुरू आहे सर.
म्हणजे आपण या ठिकाणी सांगितलं की शासन स्तरावरती विविध प्रयत्न केले जात आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र पशु मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर या अंतर्गतसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबविल्या जात आहेत. तर मला असं वाटतं की आपल्याला देशी गोवंश जो वाढवायचा आहे तर देशी गोवंश वाढवण्यासाठी जे प्रयत्न आवश्यक आहेत ते निश्चितच या ठिकाणी वेगवेगळ्या स्तरावरून केले जात आहेत. तर मंडळी, आजचा हा जो विषय या ठिकाणी आपण चर्चेला घेतलेला होता की पैदाशीद्वारे आपल्याला उन्नत गोसंवर्धन कशा प्रकारे निर्माण करता येईल. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या देशाचा दुग्ध उत्पादनामध्ये अग्रक्रमांक आहे आणि निश्चितच ग्रामीण भागामध्ये जो देशी गोवंश आहे त्याचा यामध्ये फार मोठा आणि महत्त्वाचा असा रोल आहे. अजून आपल्याला चांगल्या प्रकारे या देशी गोवंशाची संख्या कशा प्रकारे वाढवता येईल या ठिकाणी चर्चेतून आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित डॉक्टर क्रांती खारकर मॅडम यांनी या ठिकाणी नमूद केलेलं आहे. तर मॅडम, आपण या ठिकाणी आलात आणि पैदाशीद्वारे उन्नत गोसंवर्धन कशा प्रकारे करता येईल ही बाब आमच्या शेतकरी बांधवांना अतिशय सुंदर प्रकारे आपण समजावून सांगितली. त्याकरता मी नागपूर दूरदर्शनच्या वतीने कृषीदर्शन या कार्यक्रमामध्ये आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.